नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
आंधळी येथे उष्माघातामुळे बाराशे कोंबड्यांचा बळी, लाखोंचे नुकसान. आंधळी तालुका पलूस येथील सीताराम भगवान जाधव यांच्या बॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील एकूण चार हजार दोनशे पक्ष्यांपैकी एक हजार दोनशे कोंबड्यांचा उष्माघातामुळे एकाच दिवसात मृत्यू झाला. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी भर दुपारी अचानकपणे लोडशीडींग झाल्याने उष्णतेचे प्रमाण वाढले व अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोंबड्या मृत्युमुखी पडल्याने परिसरातील सर्व बॉयलर कोंबडी शेडधारकांचे धाबे दणाणले आहे. कोंबड्यांचे संगोपन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागणार असल्याचे यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. शेतकरी शेताला पर्याय म्हणून अनेक शेतकरी जोड व्यवसाय म्हणून पशु व कुक्कुटपालन करतात. अवेळी पडणारा पाऊस, वातावरण बदलामुळे शेती व्यवसाय अडचणीत आला आहे.
नमस्ते, मी सीताराम भगवान जाधव, गाव आंधळी. मी शेती शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केला. पक्षी भरले. अ, सोमवारी रात्री पाऊस पडल्यामुळे अ, मंगळवारी अ, दुपारचं जास्त उष्माघात वाटत होता. त्याच वेळेस लाईट गेल्यामुळे पक्ष्यांची मर चालू झाली. अ, लाईट गेल्यामुळे फोगर स्प्रिंकलर पूर्णपणे बंद असल्यामुळे आम्ही एस टी पीने पाणी मारण्याचा प्रयत्न केला, पण मर काय आटोक्यात आली नाही. मग कंपनीच्या साहेबांना आम्ही फोन करून सांगितला. कंपनीचे सुपरवायझर वगैरे येऊन त्यांनी सगळी मर ती चेक केली. त्यांनी सांगितले ही टोटल मर उष्माघातामुळे झालेली आहे.
किती पक्षी साधारण दगावले?
यामध्ये चार हजार दोनशे पक्षी पोल्ट्रीत आपले मिळाले. त्यातील बाराशे पक्षी एका दिवशी एकत्र मेले सगळे.
अजूनही मर सुरू आहे का?
हो, अजूनही मर सुरू चालू आहे, सुरू आहे.
अजून सुरू आहे, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळं सगळ्यात जास्त मर झाली त्या दिवशी.
जास्त स्ट्रोक, हो, स्ट्रोक बसला त्यावेळेस आम्हाला.
हं.
अजून पण होतं
यामध्ये साधारण किती नुकसान झालं आहे तुमचं?
त्यात साडेचार ते पाच लाख रुपये आपलं नुकसान झालं.
हं.
म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, आपल्याला यातून एक लाख रुपये मिळाले असते, पण आता हे पूर्णपणे आपलं निगेटिव्ह प्रॉफिट झाला.
काय को
आता हे आपल्याला शून्य रुपये बिल मिळणार.
त्यात काय बिल आपल्याला शून्य शून्य रुपये बिल मिळणार आपण.
आता तसा विचार केला तर चार लाखाचं नुकसान झालंय, पण आम्हाला ग्रोईंग चार्जेस एक रुपया सुद्धा मिळणार नाही आता,
हं.
अ, शेती रासायनिक खतामुळे, खताच्या दरामुळे शेती परवडत नाही म्हणून आम्ही पोल्ट्री व्यवसाय चालू केला. मग त्यात आता ह्या उष्णतेच्या उष्ण उष्णतेमुळे पक्षी जेवढे मेले का नाही, त्यातून आम्हाला काही प्रॉफिट भेटला नाही आतापर्यंत. त्यामुळे सरकारला आम्ही निवेदन करणार की आम्हाला यातून अ, फायदा चार पैसे भेटावे आम्हाला.
कारण बेरोजगारी वाढत निघाल्या, त्याला काहीतरी पर्याय म्हणून व्यवसाय करतोय, ह्यात पण नुकसान सगळं.
आम्ही अ, आमदार विश्वजित कदमांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांनी अ, त्यां त्यांनी आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत द्यावी. पोल्ट्री व्यवसाय आम्हाला परवडत नाही, कारण की अशा अ, नैसर्गिक आपत्तीमुळे अ, शेतकरी पूर्ण तोट्यात चाललेला आहे. त्यामुळे आम्हाला काहीतरी मदत मिळवून मिळवून द्यावी बाळासाहेबांनी.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.